अजय आसाराम गायकवाड हा शेतकरी युवक पाऊस येणार असल्याने त्याआधीच सोयाबीनची गंज झाकून ठेवण्यासाठी शेतात गेला होता. मन सुन्न करणारी ही घटना आहे. शेत शिवारात अचानक त्याचा ओरडण्याचा आवाज झाला आणि दरम्यान पुढं काय घडलं पाहण्याआधी मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. राज्यातील काही भागात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यानुसार धाराशिव जिल्ह्याच्या परिसरात पावसाचे आगमन झाले आहे. यामुळे शेतात काढणीला आलेला सोयाबीन कापून शेतात ठेवला होता. मात्र पाऊस येणार असल्याने सोयाबीन एका ठिकाणी जमा करून झाकण्याची लगबग सुरू असताना युवकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. धाराशिवच्या कळंब तालुक्यातील भाटशिरपुरा गावामध्ये वीज पडून युवक ठार झाल्याची घटना घडली आहे. या घटनेत अजय आसाराम गायकवाड असे मृत्यू झालेल्या युवकाचे नाव आहे. शनिवारी सायंकाळच्या दरम्यान पावसामुळे शेतातील सोयाबीन भिजत असल्याने अजय गायकवाड यांनी सोयाबीनची गंज झाकून ठेवण्यासाठी तयारी करत असता याच दरम्यान वीज पडली. यातच अजय यांचा मृत्यू झाला.